भुसावळ येथील अप्सरा चौकात अनधिकृत लोट गाडी हॅकर्स हटवण्यासाठी आमरण उपोषण निक्की बत्रा.
हा भाऊ, काय सांगाल आज आमरण उपोषण आहे?
नमस्कार, मी राधेश्याम लाहोटी सर्व प्रशासनाला, सर्व संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करतो की आज या रहदारीची जी समस्या भुसावळमध्ये झाली आहे, सर्व दुकानांसमोर गाड्या लागल्यामुळे, एक गाडी नाही, दोन लाईन, तीन लाईन, चार लाईन लागल्यामुळे दुकानात गिराईकाला यायला जागाच शिल्लक राहत नाही. येणाऱ्या जाणाऱ्या रहदारीला अडचण येते, लोकांना त्रास होतो. तर ही अडचण लवकरात लवकर कोणत्याही मार्गाने मिटवावी ही सगळ्या शासनाला विनंती. आम्ही सर्व व्यापारी या बंदला आणि उपोषणाला पाठिंबा देत आहोत आणि लवकरात लवकर मार्ग काढावा ही विनंती करत आहोत.
आणि
आमची खूप दिवसापासून मागणी होती नगरपालिकेला की हे जे हॉकर्स आहे त्यांना जैन मंदिरापाशी शिफ्ट करून त्यांना त्यांची हक्काची जागा देण्यात यावी. पण नगरपालिकेकडनं दिरंगाई होत असल्यामुळे आज मी आणि माझ्यासोबत पिंटूभाऊ ठाकूर आणि सर्व व्यापारी आमरण उपोषणाला बसले आहे. म्हणजे मी मागच्या सोमवारी म्हणजे दिनांक 1 तारखेला मी नगरपालिकेत CO साहेबांना निवेदन दिला होता की जर आमची 10 तारीखपर्यंत जर हॉकर्स लोकांना शिफ्ट केलं नाही तर आम्ही आमरण उपोषणावर बसू. पण CO साहेबांनी आणि नगरपालिका प्रशासनाने आमची काही निवेदनाची काही दखल घेतली नाही, म्हणून आज आम्ही उपोषणावर बसले आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की जेव्हापर्यंत हॉकर्स जे आमचे बांधव आहेत त्यांना शिफ्ट केलं जाणार नाही तेव्हापर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही.
आवाज आमरण उपोषण सुरू आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
सर्वप्रथम या आमरण उपोषणाला ते बसलेले आमचे माजी नगरसेवक निक्की बत्रा यांना माझा पाठिंबा आहे. यांची जी मागणी योग्य मागणी आहे की आज मार्केटमध्ये एक एक दोन दोन कोटीची या लोकांनी दुकानं घेतलेले आहे, लोन काढलेलं आहे, कर्ज घेतलेलं आहे आणि या हॉकर्सच्यामुळे इथं खूप ट्रॉफिक होते. तर ट्रॉफिकच्यामुळे सर्वसाधारण गिराईक इथपर्यंत येत नाही. ज्या जर टू व्हीलर आहे असं कस्टमरला प्रत्येकाला असं वाटतं की मी टू व्हीलर दुकानाच्या बाहेर लावू आणि खरेदी करू, त्याच्यामुळे गिराईक इथं येत नाही आणि यांच्या धंद्यावर खूप परिणाम झालेला आहे. एखाद्या वेळी आग वगैरे जर लागली तर इथं फायरची गाडी पण येत नाही किंवा ॲम्ब्युलन्स पण येत नाही.
काही दिवसापासून हा विषय समजूतदारीने आम्ही करण्याचा प्रयत्न करत होतो. आम्ही शासनाला, प्रशासनाला सर्व समजून सांगितलं होतं की कशा प्रकारे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, हे सर्व त्यांना माहिती होतं. छोटासा विषय होता, त्यांना फक्त वेळ काढून मोजमाप करून त्यांना जागा द्यायची आहे, ते जाण्यास तयार आहे, आम्ही आमचा व्यापार करण्यास तयार आहे. परंतु शासनाच्या अडथळ्यामुळे हा आज जे काही उभं आहे, आज जे उपोषण आहे, याला सर्वस्वी जबाबदार शासन आहे. याच्यात ना व्यापारी जबाबदार आहे ना ठेलागाडीवाले जबाबदार आहे, याला जबाबदार शासन आहे. ते जाण्यास तयार आहे, आम्ही दुकानं उघडण्यास तयार आहे, परंतु शासनाने शासनाला एवढा वेळ नाही का त्या जागा मोजून त्यांना त्याच्या ताब्यात द्यावा, भोगोटे पावत्या बनवून द्यावा? हा नॉर्मल विषय आहे. तर शासनाने हा विषय केला पाहिजे. आमचे मंत्री साहेबांनी त्यांना 8 वेळा फोन केलेला आहे, परंतु ते नेहमीच एकच विषय सांगताय, आम्ही निवडणुकीच्या कामामध्ये, निवडणुकीच्या कामामध्ये. कुठपर्यंत चालणार आहे हा विषय असा? तरी हा छोटासा प्रॉब्लेम आहे, सॉल्व्ह करण्यासारखा आहे. जागा क्लिअर झालेल्या आहे, मोजमाप करून त्यांना भोगोटे पावत्या द्यायच्या आहे. ते आज जाण्यास तयार आहे. जर त्यांना रितसर जागा दिला तर जाण्यास तयार आहे. यामुळे हा प्रॉब्लेम विदिन अर्ध्या तासाचा विषय आहे फक्त. लगेच येऊन त्यांना मोजमाप करून जागा दिल्या, ते जातील, इकडे दुकानं उघडतील. हे आमच्या आंदोलनाला पाठिंबा आहे, यापुढे बी राहणारच आहे. व्यापाऱ्यांसोबत हवाई होतो आणि राहू.